आज आपण गोकुळाष्टमी साजरी करतोय, मात्र एकीकडं छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उद्ध्वस्त होतोय. सरकारचं 3600 कोटींचं मोठं स्कॅम आहे. एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात की हा पुतळा हवेने पडला. या पुतळ्याचे पंतप्रधान मोदींनी स्वतः उद्घाटन केलं होतं आणि त्याची अवस्था आज ही झाली आहे. वरून फक्त शो आणि आतमधून पोकळ असं असणारं हे सरकार आहे. लोकांची दिशाभूल हे करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा मोठा अपमान हा महाराष्ट्र कधीही सहन करणार नाही, असं वक्तव्य प्रणिती शिंदे यांनी केलं आहे.
देते, पण आज या गोष्टीचं वाईट वाटतं की आज आपण गोकुळाष्टमी साजरी करतोय, पण एकीकडे शिवाजी महाराजांचा पुतळा हा उद्ध्वस्त होतोय. सरकारचं 3600 कोटीचं हे मोठा झोल आहे, मोठा स्कॅम आहे. मुख्यमंत्री म्हणतात की हव्यानी पुतळा पडला. जो पुतळा, जो स्टॅच्यू मोदींनी स्वतः उद्घाटन त्याचं केलं, आज त्याची ही अवस्था झाली आहे. म्हणजे वरून फक्त शो आणि आतमधून पोकळ असणारं हे सरकार आहे. लोकांची दिशाभूल करतायत आणि या शिवाजी महाराजांचा एवढा मोठा अपमान हा महाराष्ट्र सहन करणार नाही.